घरात एवढी थंडी वाजते आणि बाहेर आलं की एवढं ऊन लागतं. मम्मीकडे आणि आता मम्मी बनवते भेळ, मस्तपैकी मॅरिनेट करते. भूक लागली म्हणून तू चिंच खातोय.
फायनली आता माशा वगैरे तयार झाले.
I feel good, you look great. I like
Hey guys, good morning and welcome to our new vlog. तर खूप दिवसांनंतर आपला व्लॉग चालू होतोय आणि आम्ही या दिवसांमध्ये ना खूप सारं फिरलो. तुम्ही ऋषीच्या व्लॉगमध्ये वगैरे बघितलंच असेल, खूप फिरलो, काही काही वेगळे वेगळे कामं पण होते ते पण केले. आणि आत्ता आपल्याला आहे ना आपल्या डेली रुटीनला लागावं लागणार आहे. त्यामुळे मी आता सकाळ सकाळी उठले, त्यानंतर मी पाणी पिलं आणि आता मला आज ना स्पेशल पालकाचं गरगटा काहीतरी बोलतात ते बनवायचं आहे, कारण की मला ते एकदा मी मागं पण खाल्लेलं, ते मला खूप जास्त आवडलं होतं, म्हणून मग म्हटलं की आज तेच करूया. आणि आशिष प्रवीण गेलेत ना शॉपवर, तर त्यांनी पूर्ण पसारा तसाच पडू दिलेला आहे. इथे त्यांचे कपडे, हे गादी वगैरे सर्व तसंच पडू दिलेलं. पण मी पण ते येईपर्यंत ना असंच पडू देणार आहे आणि रात्री त्यांना हे सर्व आवरावं लागणार आहे. आणि ही पण रूम आहे ना पूर्ण आवरायची आहे. इथे सर्व एवढे मोठे कपडे पडलेले. आम्ही जसे चेन्नईवरून आलो ना तेव्हापासून हे कपडे असेच पडलेले आणि सगळे कपडे धुतले होते ना, तिकडे नेलेले वगैरे सगळे धुतले होते ना, तर ते इथंच येते, अजून घड्या करून मध्ये ठेवलेच नाही. ऋषी, good morning.
Good morning. मला झोपायचं आहे अजून थोडा वेळ.
आता कुठं झोपायचं, आता उठायचा वेळ झालाय.
असं असं झोपायचं आहे थोडा वेळ.
ऐक ना, त्या आपण मागं आपल्या गाडीच्या तिथे वरती पडदा बांधला ना, ते दगड टाकत होता तो छोटा मुलगा, तर त्याने आज पण खूप सारे दगड टाकून ठेवलेले त्याच्यावर जमा झाले.
हा. हम्म. जमा झाले असेल ना त्याच्यावर.
पण विचार करते जर आपण बांधला नसतं तर तो किती मारत होता दगड.
बघ मग रोजचे किती दगड लागत होते तेच ना. ते बरं झालं बांधलं आपण ते, आता लक्षात तरी येईल ना. आता लोक येड आहे आणि कशी खोडीची राहता, लक्ष पण देत नाही नीट, मुद्दाम काहीतरी करता.
हा ना, आणि त्या
आता स्वतःच्या पोराला समजावता येत नाही का की दगड नको फेकू म्हणून?
आईंनी त्यांना बोलले पण ते बोलतात की आता मी काय करू, लेकरू ऐकत नाही. आता लेकरू कसं काय ऐकत नाही, दुसऱ्यांच्या गाड्यावर दगड टाकणार का आता ते?
हम्म. बरं आहे, लेकरू ऐकत नाही. मी पण लेकरूच आहे. मग मी मोठा धोंडा घेतो आणि मग मी टाकतो, म्हणतो मी पण ऐकत नाही.
<laughs> गाद्या तिकडे ठेवायची पद्धतच नाही का तुमच्यात? आणि मला वाटलं की हे सगळे गेलेले हे ना वरती होते गच्चीवर. आ या गाद्या तिकडे ठेवायची पद्धतच नाही आता.
कोणत्या गाडी? किती लांब आणावं लागतं ते पण.
बापरे, थकत असशील ना मग तू.
येस.
इथं तर कपडे ठेवायला जागा केलेली, इथं ठेवायचा प्रश्नच येत नाही ना. ते कपडे आवरा बरं, आज सर्व कपडे मध्ये गेले पाहिजे. अरे इथे व्हिडिओ काढायला लागतात रे, मग तुमचे हे कपडे असले की व्हिडिओ नाही होत.
Single one piece.
मला नको सांगू ते सिंगल वन पीस आणि सिंगल टू पीस, हे सगळं आवरलेलं पाहिजे. तिथे नाही रे.
ऐका ना, इकडे आपला संबंध नाही.
बरं ते ना ते इथे मध्ये
येस.
काय हे काय आणलंय?
येस. काय?
हे
ते हेअरच आहे ते.
काय हेअर्स, रेड हेअर spray म्हणजे काय?
सेट सेट काय, हेअर सेट करायचं.
लाल कलर होतो त्याच्याने.
सेट होते केस.
बरं हो.
त्यांच्या ते.
अरे ऋषीकडे ती क्रीम पडलेली आहे केस सेट करायची.
अरे हेच भारी, पण.
25,000चं आहे तर तेवढे मारताना मला नक्की शिकू 25,000चं आहे.
मग तुम्ही त्यांची कशाला मार्केटिंग करताय?
मी कुठं मार्केटिंग करते? आणलंय ते भंगार भंगार काहीतरी. केसाला केस गळतील बरं का ते जर यूज केलं तर.
केस हेअरफॉल होतोय नाही.
मग कशाला आणलं? वापरत नाक जाऊत असलं काही. तर या ठिकाणी मी पालक कापून घेतलेला आहे, टोमॅटो सुद्धा कापून घ्यायचे. ही रेसिपी ना यूट्यूबवर बघितली आत्ताच आणि मी ट्राय करायचा विचार केला, कारण की मला ती यूट्यूबवर बघून खूप जास्त आवडली. तर मी पहिले ट्राय करते, मग मी तुम्हाला सांगते कशी होती. तर सर्वात आधी तर मी डाळ भिजत टाकलेली होती, तुरीची आणि हरभऱ्याची डाळ भिजत टाकली होती. आता ती घ्यायची आहे.
Take me back to before the new. Rewind, take it out of cue. Innocence can be a young man's game. Signed up for the heart.
आता का रे तुम्ही लवकर? आता किती वाजले?
वाटत नाही यार आशिष रे.
10:30 झाले.
मला करमतच नाही डायरेक्ट.
कोण करमत नाही तुला? आ? चला जा पळा बरं, 10:30 झाले बर का. उठत नाही सकाळी लवकर. कंगव्याने सेट केलेलं पाहिजे, मग मारलं पाहिजे.
लय नको मारू रे. अय भाऊ, थांब, फोन आला बरं का.
थांब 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 थांब. चिपकले बस. अहो मावशी, आता कोणाला झाला.
कोंगा, अरे पहिले कोंगा लावतात मग ते मारतात, तेव्हा नीट सेट होतं ते. हे काय सेट केलं
नाव ना नाव लावते कमला दुसऱ्याला घेऊन फिक्स होतो.
यांनी? मारला का ते?
फोन पा, फोन पा,
त्याचे केसच केवढेसे.
फोन पा.
सोड ना तिथं.
पळाबर पटकन गेले पाहिजे. सकाळी उठत नाही, त्या गाद्या बिद्या तशाच पडलेल्या होत्या. तरी ते मी आता कुकर लावून दिलेले आहे, तोपर्यंत मी आंघोळ करून येते आणि त्यानंतर मी फोडणी घालते. मस्त शिजवलेल्या ज्या भाज्या होत्या त्यांचं आहे ना मस्त घोटून घेतलेलं आहे त्याला. आणि आता त्याला फोडणी द्यायची, तर फोडणी द्यायला नाही ते लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे, थोडंसं जिरं घेतलेलं आहे आणि बाकीचे मसाले टाकायचे आपल्याला जे जे लागतात ते. तर मी आता जिरं, लसूण, मिरचीची पेस्ट, कांदा लसूण मसाला आणि हळद टाकलेली. तिखट नाही टाकलेले कारण की मी मिरच्या बरोबर तेवढं घेतल्या होत्या. आता फोडणीमध्ये ना आपण जे शिजवलेल्या भाज्या होत्या ना ते टाकून द्यायचं आहे. तर आता भाजीमध्ये मी वरतून बारीक चिरून कोथिंबीर टाकलेली, त्यानंतर मीठ टाकलं. आता तिला मस्तपैकी उकळी द्यायची, त्यानंतर भाजी तयार आहे.
तू माझं
तर आता ऋषी उठलाय आणि ऋषीने ना फेसला ॲलोवेरा लावलाय, फेसला पण आणि केसांना पण.
त्यांनी हेल्दी राहतं केस नॅचरली चालतं त्याला काही नाही होत.
असं रोज रोज नसतं लावता पण. आता शॅम्पू नको लावू, कालच धुतलेलं ना तू, असंच वॉश कर, एकदम सॉफ्ट होतात केस मस्त.
मग नाही, शॅम्पू लावाच लागेल.
नाही रे,
डर्ट राहते मग केसामध्ये तशी तशीच.
काल पण तर धुतले ना तू केस, रोज रोज नसतं धुवायचे.
डिंक चिक्का डिंक चिक्का डिंक चिक्का डिंक चिक्का. स्कूबी घे.
आणि आता ऋषी ना स्कूबी सोबत खेळतोय.
स्कूबी बघा, स्कूबी बघा कशी उभी राहते आता. स्कूबी हा.
घे कॅमेरा चालू केला काय होतं काय माहिती. आई बघ
हे.
शोना, <laughs> कशी करते बघ ना, कशी करते बघ ना. तर आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि आता आम्हाला बाहेर जायचंय, त्यामुळे मला आता तयारी करायची आहे. आणि माझी स्किन एवढी डल झाली ना, कसं काय काय माहिती, उन्हामुळे होतंय मला तर वाटतं. जेव्हा आपण उन्हात गेली ना की तेव्हा लगेच पिंपल्स येतात, छोटे छोटे बारीक बारीक पिंपल्स येतात आणि असं ड्राय पडते, वेगळेच होते स्किन. आता ऋषी सुद्धा आंघोळ करून तयार झालेला आहे. या फिरायला जायचं म्हणलं की मला लय मज्जा येते, भले ते इथंच का नसो. कोणती गाडी घेऊन जायचं, ड्युएटवर की मोठ्या गाडीत जायचंय? आता आम्हाला बाहेर जायचं होतं आणि तेवढ्यात आहे ना आशिष घरी आलाय, कारण की त्याला त्याच्या घरी जायचंय. पेपर आहे त्याचे. ऑल the best. अभ्यास तर काही केलेला नाही तरी पण म्हणते ऑल the best.
नाही ना, अभ्यास करेल जाऊ दे.
हा चल, झाला का, घेतला का सर्व?
चालू रे.
कोणती चाबी राहिली? काय डोकं दुखवतोय स्वतः, गिनगिन गिनगिन करतोय, मला गिनगिन होतंय. हा चल, झालं ना.
तर गाईज, आज आम्ही चाललोय आरोहीच्या मम्मीकडं, कारण आम्ही थोडंफार सामान वगैरे आणलेलं होतं ना. सामान म्हणजे चॉकलेट होते आणि एक गाडी आणलेली होती येशूसाठी, तर ती तिकडे द्यायला जायचीच होती आणि आरोहीला पण तिच्या आईला भेटायचं होतं. मी पण खूप दिवस झाले तिकडे गेलो नव्हतो, तर हिला म्हटलं चल. आम्ही लवकर उठलो, आवरलं वगैरे आणि आता तिकडेच जाण्यासाठी निघालोय. त्याच्या पहिले शॉपवर थोडंसं काम आहे, ते काम करू आणि लगेच आरोहीच्या आईकडे जाऊ.
तर तयार होऊन आम्ही निघालो होतो बाहेर जाण्यासाठी, पण मध्येच आठवलं की आपण CNG नाही होतं टाकलेलं आपल्या गाडीमध्ये आणि आम्ही खूप वेळ CNG टाकायला यायचो पण CNG संपलेलं राहायचं, म्हणून आता आम्ही वेळात वेळ काढून CNG टाकायला आलेलो आहे. घरात एवढी थंडी वाजते आणि बाहेर आलं की एवढं ऊन लागतं ना, म्हणजे बिलकुल बाहेर थांबू नाही वाटत. असे डोळे डायरेक्ट काळं काळं येतं डोळ्यासमोर, एवढं ऊन आहे.
मी आरोहीच्या मम्मीला भेटायला आलो आणि आरोहीची मम्मी मस्त झोपा काढत होती. हे बुट्ट पण झोपलं. ए उठ रे बुट्ट्या, ए चड्डी मॅन,
आता झोपलाय.
ए चड्डी मॅन उठ.
झोपू दे, झोपू दे.
नाही नाही, लय झोपा काढ. उठ रे.
अरे, तो धिंगाणा करीन, लय परेशान करीन.
ए डॉन उठ.
नाही नाही.
हे काय उठला?
नाही रे, गाडीवर थकून ना.
उभं रे. असं उभं राह. उभं राह.
<laughs> दादू, अरे तू ओळखलं नाही का मला?
झोप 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 रे बाळा, झोप.
तर मम्मीने स्पेशल आहे ना फिश आणलेली आहे आणि ताजी ताजी फिश आणलेली आहे. काय गावला गेले होते ते फिश आणायला, पकडून आणली का तिथल्या दुकानातून आणली?
दुकानातून आणली ना.
पकडायला गेल्या होत्या त्यांना माझ्या हातची भाजी खायची होती.
पकडून आणायच्या ना.
मला येते बेंडकाची भाजी, पण त्या नाही म्हणे.
घाण ग बाई, आले घाण बोलतो.
बेंडूकची भाजी एवढी भारी करतो मी.
त्या दिवशी टीव्हीवर लावत होता मुद्दाम, आम्ही जेवण करत होतो तेव्हा.
काही नाही, आता तो स्वयंपाकात मदत करणार आहे.
खातीन तुझ्या आई बेंडूकची भाजी? सगळा स्वयंपाक मी करतो, तुम्ही खाऊन दाखवायचं फक्त.
नाही, जे बनवायला सांगू तेच, काही पण बनवायचं.
<laughs> नाही, मी माझ्या पद्धतीने बनवतो, तुम्ही खायचं फक्त.
नको रे बाबा, नको नको, मग आम्हीच करून घेऊ.
मी एवढं मिरकुट टाकेल एका माशी.
एवढं मिरकुट. आम्ही ते काम फिनिश करून आम्ही आलोय मम्मीकडे आणि आता मम्मी बनवते भेळ मस्तपैकी. मागच्या वेळेस पण मी आले होते आणि तेव्हा भेळ बनवली होती, तेव्हा एवढी भारी झाली होती ना, त्यामुळे मी आता मम्मीला सांगितलं तशीच भेळ बनव.
काय बनव, कापून देऊ का तुला मस्त बारीक?
कापून दे ना. हो, कापून दे बारीक.
कांदा कापू शकते मी, टमाटा पण कापू शकते, पण मला आहे ना तो चाकू पाहिजे तो असा खाचा खाचाचा.
आहे आहे.
आता ना भेळ रेडी झालेली आहे मस्त पैकी. हो, मला तर खायची आता. हा भेळ खायची ना तुला? बरं झालं, एक मेंबर कट झाला आमच्यातला, आम्ही दोघेच खाणार आता. मस्त झाली एकदम भेळ. तुला आवडली का?
तू सांगून दिल, मग मी काय सांगू आता?
तू सांग ना आता, मी मला आवडली, तू सांग.
छान झाली.
तुला रे कशा काय केली?
शेवटी हेल्प कोणी केली? मीच केली.
लुडो खेळून हेल्प केली.
मग शांत बसून पण हेल्पच असते.
हो. आता मम्मी ना मस्तपैकी मॅरिनेट करते. मॅरिनेट मध्ये सर्वात आधी टाकलेले आहे, तूच सांग काय काय टाकले, मी विसरले.
धनिया पावडर,
धनिया पावडर टाकलेली आहे, त्यानंतर तिखट टाकलं, हळद टाकली, चवीनुसार मीठ.
नंतर टाकली मीठ,
आता हे काय आहे?
हे डाळीचं पीठ आहे थोडं थोडं,
डाळीचं पीठ. तू तर हा मसाला टाकणार डायरेक्ट तो नंतर.
तो नंतर थोड्या वेळाने.
आता पहिले डाळीचं पीठ आणि हे तांदळाचं पीठ, त्यात आता तेल टाकलंय, त्यानंतर लिंबू टाकते आता मम्मी, आणि नंतर मग हा मसाला टाकायचा थोड्या वेळाने. आणि त्यामध्ये ना थोडं दही सुद्धा टाकलेलं आहे आणि त्याला मस्तपैकी मिक्स करायचं आणि फ्रीजरमध्ये ठेवायचं जोपर्यंत आपल्याला करायचं नाही तोपर्यंत. तर आता एक फिशचं मॅरिनेट वगैरे झालेलं आहे. आता हे दुसऱ्या फिशचं चालू आहे. हिचं नाव काय आहे? कतला.
कतला.
हा, हिचं नाव कतला आहे. आता या फिशचं चालू आहे मॅरिनेट मस्तपैकी. तर आता ऋषी पण आलाय हेल्प करायला आणि त्याला भूक लागली म्हणून तो चिंच खातोय.
हा ना, मग तुम्ही लवकर तर काही करत नाही दोघी स्वयंपाक, चिंचच खावं लागते.
तू हेल्प करू लागणार मग फास्ट मध्ये.
आणि आरोहीची मम्मी चिंचच खाती नुसती, स्वयंपाक नाही करत आहे.
चिंच खाते का?
मला खा म्हणताय आणि स्वतः पण खाताय.
खा चिंच मग. अरे जास्त पण नको बरं का, दात आंबट होतील.
तर स्वयंपाक व्हायला थोडा वेळ आहे, तोपर्यंत आता आरोही आणि मी आहे ना मस्तपैकी लुडो खेळणार आहे. आरोहीच्या मम्मीला आहे ना सगळा स्वयंपाक कसा करायचा मी इथं बसून आहे ना सगळं शिकवणार आहे आज, बरं का? शिकून घ्या आता, मी सांगतो तसं तसं करा फक्त,
बरं, नाही करून दाखव ना, पण मग सांगू नको.
मग तुम्हाला खावं लागेल. <laughs> दोन्ही नाही म्हणते मग तुम्ही, त्यापेक्षा मी सांगतो ते ऐका. तर काही फायनली आता माशा वगैरे तयार झालेले आहे. हा बघा, कापून नसतं करायला पाहिजे फक्त, है ना?
ते अख्ख्या लय मोठ्या असतात या, त्या त्या वेगळ्या भेटतात त्या बांगड्या बिंगड्या. तर आता आम्ही मस्तपैकी जेवण करून चाललोय घरी आणि मला ते एवढी झोप येते ना, असं घरी गेल्या गेल्या मी मस्त पडून झोपून राहणार आहे, है ना?
पडून झोपून राहणार म्हणजे झोपून कसे पडणार होते
म्हणजे बेडवर अशी पडल आणि मग झोपून राहील. तुला येते झोप?
म्हणजे, पण नाही येणार मला एवढं लवकर झोप. मी किती पोटभर जेवण करू काही असो, लवकर झोप नाही येणार मला. म्हणजे नाईटचे नाही, दुपारी येते मग झोप, कुठून येते काय माहिती, बट नाईटला नाही.
मला ना 9 आणि 10 वाजेचा जो पिरियड असतो ना त्यात एवढी झोप येते आणि त्याच्यात जर मी नाही झोपले ना तर मग मला लय उशिरापर्यंत झोपच लागत नाही.
मग तू एक काम कर, गाडीतच झोपून राहा आता, बेस्ट होईल डायरेक्ट.
हा <laughs> चल घरी गेल्या गेल्या मी लगेच झोपून राहणार आहे आता.
तर आता घरी आलो, खूप वेळ गप्पा वगैरे मारल्या. त्यानंतर आता मी माझी स्किन केअर रुटीन करते, कारण की माझी स्किन आहे ना खूप जास्त डॅमेज होते आणि मेन म्हणजे उन्हात गेले की जरा जास्तच प्रॉब्लेम होते, पिंपल्स वगैरे येतात, फार प्रॉब्लेम चालू आहे फेस रिलेटेड. त्यामुळे थोडंसं केअर घ्यावी लागणार आहे. आणि मला खूप जास्त झोप पण येत होती. वरती त्यांचं चालू आहे अजून पण, बट मी आता सरळ झोपून राहणार आहे. तर आता स्किन केअर पण झालेली आहे आणि आता मी डायरेक्ट झोपून राहणार आहे. तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
Fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe.